हम्म. बरोबर.
चला माऊली या लाईव्हला सर्वजण चला.
हम्म.
रामकृष्ण हरी माऊली चला चला लाईव्हला या सर्वजण.
आई कुठे गेली?
चला माऊली लाईव्हला या सर्वजण.
कामाला जाणार आहे. हं? जेवायला. आवरलं. हम्म.
चला लाईव्हला या सर्वजण. चला लवकर लाईव्हला या सर्वजण. रामकृष्ण हरी माऊली. चला रामकृष्ण हरी माऊली चला लाईव्हला या सर्वजण.
तेव्हा तर मग मी नाही बोलत आहे पण काय करणार?
चला लाईव्हला या सर्वजण माऊली. चला रामकृष्ण हरी.
मी बोलायचं.
चला मित्रांनो लाईव्हला या सर्वजण.
हं? ए नाही का आता सात चाळीस झाले, आवाज आला तुझा. आई ए काय काय खाल्लं तुला? दे मग. ठीक आहे.
चला मित्रांनो लाईव्हला या सर्वजण. चला रामकृष्ण हरी. चला मित्रांनो माऊली या लाईव्हला सर्वजण लाईव्हला या. चला लवकर. काय लाईव्हला कोण जीन झाले काय विषय? Zero watching zero watch zero like zero watching zero like zero watching zero like. लाईव्हला like करून घ्या मित्रांनो. चला
ते गाबड्याला सांगितले हाय ते सांगणार.
एक वॉचिंग झिरो लाईक एक वॉचिंग झिरो लाईक एक वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या माऊली. दादा लाईव्हला लाईक करून घ्या. चला मित्रांनो लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला कमेंट करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. Zero watching zero like zero watching zero like zero watching zero like. चला लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. चला पटापटा या सर्वजण लाईव्हला या. रामकृष्ण हरी माऊली आहे.
अहो ते चोरलेच नव्हते ना मग कशाला तुझ्या काय.
चला चला माऊली लाईव्हला या सर्वजण लाईव्हला या. चला लवकर लाईव्हला या. रामकृष्ण हरी माऊली आहे.
होय. आता मग कुठे येणार आहे ना ती? येत नाही का?
चला माऊली, लाईव्हला लाईक करून.
हम्म. हम्म. हम्म.
चला माऊली, लाईव्हला या, लाईव्हला लाईक करून घ्या माऊली.
बघा ते बाळू मामावर तेवढा त्यांनी ते परत करला बघा, सोनं सापडलं. होय. आता मग ते शिक्षा देतात नाही बघा बाळू माझे घेतले तिला.
चला मित्रांनो, लाईव्हला या सर्वजण, लाईव्हला या. चला लवकर. रामकृष्ण हरी माऊली. चला लाईव्हला या, पटापटा लाईव्हला या सर्वजण. चला लवकर लाईव्हला या.
आता आता फोन सोडून गेली म्हणजे आता फोन सोडत नाही बघा.
चला, झिरो वॉचिंग, एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो.
आता कुठं जाणार कुलूप लावून जाणार.
कोण असेल लाईव्हला लाईक करून घ्या. तनुज आहे काय का भांगी साहेब आहेत? तनुज भांगी साहेब कोण आहे?
होय.
लाईव्हला लाईक करून घ्या. चला दादा,
एवढी ती कसली पाहताय बघा हो, दोन वेळा झालं ती जयंतीच घेतलेली परत एकदा.
चला लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या.
आता मग
रामकृष्ण हरी. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण, लाईव्हला या. चला चला लाईव्हला या सर्वजण. सगळ्यांना आषाढी वारीच्या एका आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. सर्वांनी आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा, लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झिरो वॉचिंग एक लाईक, झिरो वॉचिंग एक लाईक, झिरो वॉचिंग एक लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. सर्वांना आषाढी वारीच्या आणि आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
होय.
आज वाखरी इथून पण पालखी पंढरपूरमध्ये आग पंढरपूर आगमन होणार आहे.
मग आठ मी करतो
पंढरपूरमध्ये चार साडेचारला इसबाईमध्ये येते पा पालखी. साडेचार पाच वाजेपर्यंत पालखी इसबाईमध्ये येते आणि इथनं पंढरपूरमध्ये जर सहा वाजेपर्यंत पंढरपूरमध्ये जाते.
बरोबर येईल आठ.
संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांची पालखी आज पंढरपूरकडे प्रस्थान होणार.
नाही काय काय झालं नाही भैयाला सांगा.
आज तरी प्रस्थान उशीर होणार, कारण की वाखरी जवळ आहे. पंढरपूर ते वाखरी पाच ते सहा किलोमीटरचा रेस आहे आणि तिथं पंढरपूरमधनं वाखरीतून पंढरपूरला साडेतीन चारला निघत्या.
आज नंबर झाला थोडा. आज नाही उद्या येते घ्या चप्पल. आज नाही तर उद्या येते. त्याला पैसे पाठवते तुमचे आता. हम्म. ऐकी मामा कामावर गेला, दिवस पाहिजे.
चला रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला लाईव्हला लाईक करून घ्या.
ऐकी मोबाईल मध्ये हे मोबाईल मध्ये नाही आता मोबाईल मध्ये नाही बघते हे करत फोन घेत नाही. ए नाही आई भैया म्हटलो.
चला लाईव्हला लाईक कर लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो.
अमन पैसा ना बाहेर.
चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. चला या लाईव्हला एक लाईक आहे, झिरो वॉचिंग आहे. लाईव्हला एकच लाईक आहे, झिरो वॉचिंग आहे. कमेंट करा.
हा चालते.
चला लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हला लाईक मित्रांनो एक दहा पाच मिनिटं. ठीक आहे. चला मित्रांनो, लाईव्हला या सर्वजण. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. रामकृष्ण हरी माऊली. चला माऊली, लाईव्ह लाईव्हला लाईक करून घ्या. चला लाईव्हला लाईक करून घ्या. काय कोण हा
मोठं मोठं की.
सोड चल. चला मित्रांनो, लाईव्हला या सर्व. लाईव्हला लाईक करून घ्या. झिरो वॉचिंग.
मामा.
चला मित्रांनो, लाईव्हला या सर्वजण. रामकृष्ण.
सोनं गावलं.
कुठं होतं?
ते हिनं चोरलेलं. मी काय म्हणलं होतं ते सुरू हे जे जाऊ.
हम्म. अच्छा. चला माऊली, लाईव्हला या सर्वजण, लाईव्हला या. रामकृष्ण हरे. चला माऊली, लाईव्हला या सर्वजण, लाईव्हला या. चला लाईव्हला या सर्वजण. रामकृष्ण हरी माऊली.
आठवतं काय?
चला माऊली लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली लाईव्हला या.
मामा तिथं हे केलं नसेल ना?
काय?
रोहिणी करायची पाळी पण आली.
बरं बरं, असं चला चला माऊली लाईव्हला लाईक करून घ्या माऊली. रामकृष्ण हरी माऊली.
जिजीन सोडून आणि तीनशे रुपये सोडा परत काय मागायला.